विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा. कोणत्याही परिस्थितीत जी लोक तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही. अगदी पहाटेचे पाच वाजले, मी तर म्हणतो मुद्दामून वाजवाच, ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत, कारण नसताना तुम्हाला छळतायत, तुमचे I D, तुमची नावं, तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका.
तुम्ही विशिष्ट विशिष्ट वस्त्यांचा उल्लेख केला, कोणत्या वस्त्या आहेत?
आहे जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळतात.
पण कुठं कोणत्या वस्त्यामध्ये जास्त?
अनेक
अनेक वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करीन. आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा, कारण तो आपला अधिकार आहे. जेव्हा ते आपले इलेक्शन I D विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा I D तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा, निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल, तक्रार करता येईल आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेन.
नाही, उद्धव साहेब, उद्धव साहेब, एक अनुभव असा येतोय की कुटुंबामध्ये अनेकांची नावं आहेत आणि दोन तीन जणांची नावं वगळली गेली.
नाही, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत, मतदान करा मतदान म्हण, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे, आता तो ऊन उतरलं म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे, सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे पाच वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनीही त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे सहा सहा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका, तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
उद्धवजी, उद्धवजी जी नावं वगळली गेली आहेत, उद्धवजी उद्धवजी
सर, एक प्रकार असा पाहायला मिळतो एक एक प्रकार असा पाहायला मिळत आहे की अनेक
एक एक एक
एकच
अनेक
एक एक
याला संबंधित विषय आहे,
मत.
बरं एक मिनिट. हा,
जी नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक I D, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे, मोबाईल आणू नका, मग करू नका. फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा कशाला करताय?
साहेब,
याच्यामध्ये की फोन आणू नये हे काल कलेक्टरांनी सांगितलं होतं, स्पेसिफिक तसं नोटिफि प्रेस रिलीज आला होता.
हा बरं ठीक आहे, फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार.
उद्धव साहेब
आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर वाव आहे.
उद्धव साहेब
साहेब, आपण तीन वाजेपर्यंतची जर टक्केवारी बघितली तर तुमचा मतदार, तुमची ताकद ज्या ठिकाणी आहे तिथे टक्केवारी कमी दिसते,
लोकसभा निवडणूक
होय,
कारण मलबार हिल आपण परिसर बघितला तिथे जास्त आहे, वरळी कमी आहे.
पण आज मग तिकडे काय करायचं मग? कारण आता तुम्ही मलबार हा जो उल्लेख केला, अशा अनेक वस्त्या मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चाललंय आणि जिथे आमचा टक्का आहे, मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय. त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा. उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ.
उद्धव साहेब दुपारी आदित बांदेकरांनी सुद्धा पवईच्या इथल्या काही ईव्हीएमच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले.
नाही, पण फेर मतदान फेर मतदानाचा
वर्सोवात देखील काही घटना घडल्या आणि त्यानंतर तुमच्या गाठीभेटी सुरू झाल्या, म्हणजे शाखांमध्ये आज लोअर परळला गेलात, काही वेगवेगळ्या भागांमध्ये. महायुतीच्या नेत्यांचं आता स्पष्ट मत आहे की उद्धवजींनाच जमीन पायखालचे सरकतायत, वाळू सरकते, शिवसेनेला
ते सोडा, ते जाऊ दे, तो फालतूपणा आता बस झाला त्यांचा, ते घरी जायची वेळ झाली. आजच्या मतदानावर बोलू,
उद्धवजी, फेर मतदान फेर मतदानाची काही मागणी आहे त्यांची, फेर मतदान.
ते जाऊ द्या. आत्ता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातोय, चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूं, सुबह से मैं देखते आ रहा हूं कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए हैं, लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है. साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है, क्यों? ताकि वो वोट ना करे. तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूं, विनती करता हूं कि चाहे सुबह के पांच भी बज जाए, लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए. अगर सुबह कुछ भी असुविधा के कारण आप घर लौटे बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता.
उद्धव जी, आपको
और और सारे लोगों को मैं ये कहता हूं कि जहां जहां ये असुविधा है, जहां पर ये जानबूझकर देर लगाई जा रही है, वहां का उस केंद्र का नाम और वहां अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दे तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ आ, कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे.
उद्धव जी, आपको इस पूरे मामले में कहीं राजनीतिक साजिश दिखाई देती है?
हाँ, दिखाई दे दिखाई तो दे ही रही ना, खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसे सिलेक्टेड बस्तियां क्यों? जैसे आपने अभी कहा कि वहां तो जोरदार वोट चल वोटिंग चल रहा है, तो वोटर्स तो उतरे हुए हैं, फिर आप मैसेज क्यों भेज रहे हैं? एक बार, दो बार, तीन बार, पांच बार. पीने की पानी की सुविधा नहीं है, धूप कितनी तेज धूप है तो भी अभी तो शाम होने आ गई है, लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूं कुछ सीनियर सिटीजन है, उनको भी काफी तकलीफ हुई है, तो ये अच्छी बात नहीं है और हम तो इनको छोड़ने वाले नहीं है.
मतलब जहां मतलब जहां आपका गढ़ है, जहां जहां आपकी ताकत है, वहीं ऐसे मामले दिखाई दे रहे हैं, ऐसे आपका।
ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है.
सगळी सगळीकडेच होतंय, साही लोकसभा मतदारसंघात मुंबईतल्या होत आहे कारण.
मी आता साई साई लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली सगळीकडे विचारपूस करतोय, पण विशेषतः मला मुंबईमध्ये हे प्रकार जास्त दिसत आहेत. अगदी कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय. जिथे जिथून जिथून आम्हाला मत मतं मिळण्याची, आघाडी मिळण्याची शक्यता आहे, तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत. मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे, उद्धवजी आम्ही मतदान केलेलं. नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत. आम्हाला एकदा, दोनदा, तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली, आतमध्ये खूप विलंब लावला जातोय. तर हा विलंब हा काही योग्य नाहीये. आणि
निवडणूक आयोगाचे माणसं जी आहेत, अधिकारी आहेत, सहा नंतर नाही थांबले किंवा थांबायला हे
नाही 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 असं नाही, असं थांबू शकत नाही, त्यांना बाहेरच नाही पडू देणार, असं होत नाही.
त्यांना कायद्याने थांबावंच लागेल.
जोपर्यंत मग रात्री दहा वाजले तरी ग्रामीण भागात वाजलेत, पण मी तर म्हणतो असा जर विलंब लावला तर उद्या पहाटे सूर्योदय झाला तरी देखील मतदान होत नाही पूर्ण, तोपर्यंत हे बाहेर पडू शकणार नाही.
उद्धव जी, अभी दस उद्धव जी, अभी दस मिनट बचे.
चला,
आप बोल रहे हैं कि दस अभी दस मिनट बचे हैं,
नहीं दस मिनट नहीं, छह बजे तक, छह बजे तक.
सॉरी, एक घंटा एक घंटा बचे. आपको आपको नहीं लगता कि लेट हुआ है? आप इसके बारे में इलेक्शन कमीशन के पास जाएंगे या फिर कोर्ट में भी दाद मांगेंगे?
नहीं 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 सुनो, पहली बात तो यह कि एक घंटा बाकी है और हर एक के घर के नजदीक मतदान केंद्र है और काफी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे, गुस्सा होकर लौट लौट गए होंगे, उनको मैं आवाहन कर रहा हूं, विनती कर रहा हूं कि कृपा कर कर आप वापस लौटिए, मतदान केंद्र पर जाइए. जब तक आपको वोट दिया नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता. रात को भले दस बजे, बारह बजे, कल सुबह सात भी बजे, लेकिन आखिरी जो मतदाता है जो छह बजे के पहले वहां अंदर जाएगा नहीं, जा, जाएगा उसको मत देने के बिना वो केंद्र बंद नहीं हो सकता. ठीक आहे, इतरही मतदारांना, मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत, कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही, पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर, मी मुद्दामून सांगतो की घरासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे.
दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका. आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले, अगदी पहाटे पाच सहा जरी वाजले तरी सोडू नका. तुमचं मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय बाहेर पडू नका.